मित्रांनो, स्पर्शाने तुझ्या या काव्यसंग्रहातील कविता आपण क्रमशः रसिकांसमोर सादर करतोय. याच मालिकेतली एक कविता मी कवी नंदकुमार गोर्डे उर्फ बद्रीनाथ गोर्डे आपल्यासमोर सादर करतोय. कवितेचं नाव आहे प्रश्न. प्रश्न अनेक आयुष्यात सोबतीला होते. प्रश्न अनेक आयुष्यात सोबतीला होते. काही मला जगाने दिले होते, काही मला जगाने दिले होते, काही बेभान वागण्यात मीच मिठीत घेतले होते. प्रश्न अनेक आयुष्यात सोबतीला होते, काही मला जगाने दिले होते, काही बेभान वागण्यात मीच मिठीत घेतले होते. स्वार्थी कधीच नव्हतो उभ्या आयुष्यात मी, स्वार्थी कधीच नव्हतो उभ्या आयुष्यात मी, पण जेव्हा कधी पाहिला मी तेव्हा पुरता फसलो. पण जेव्हा कधी पाहिला मी तेव्हा पुरता फसलो मी. चिंता आणि चिंतनाचे भोग सारे भोगले मी, चिंता आणि चिंतनाचे भोग सारे भोगले मी. काय असे अपराध मोठे आयुष्यात केले, काय कसे काय असे अपराध मोठे आयुष्यात केले मी. अंधारल्या वाटेत धरला होता हात मैत्रीचा, अंधाऱ्या अंधारल्या वाटेत धरला होता हात मैत्रीचा, त्यातही वाट्यास माझ्या का प्रतिसाद उपेक्षेचा, तेथेही वाट्यास माझ्या का प्रतिसाद उपेक्षेचा. आयुष्यात अनेक केले सोहळे अनेक वेदनांचे, आयुष्यात अनेक केले सोहळे अनेक वेदनांचे. पुन्हा पुन्हा तेच का वाट्यास भोग माझ्या, पुन्हा पुन्हा वाट्यास पुन्हा पुन्हा तेच का वाट्यास भोग माझ्या, पुन्हा पुन्हा तेच का प्रश्न माझ्या आयुष्यात माझ्या, पुन्हा पुन्हा तेच का प्रश्न आयुष्यात माझ्या. प्रश्न अनेक आयुष्यात सोबतीला होते, प्रश्न अनेक आयुष्यात सोबतीला होते. काही मला जगाने दिले होते, काही बेभान वागण्याने मीच मिठीत घेतले होते. धन्यवाद.